बघा, एका करंजीत शहाण्णव आंबे होते, त्यापैकी तीन छेद चार आंबे बाहेर काढले. बाहेर काढलेल्या आंब्याचे सारखे आठ वाटे केले तर प्रत्येक वाट्यात एकूण किती आंबे असतील सर? लक्ष द्या, प्रश्न सोडवायचा कसा, लक्ष द्या. एका करंजीमध्ये, करंजी म्हणजे काहीतरी एक भांड म्हणू, त्या करंजीमध्ये एकूण शहाण्णव काय होते हो, आंबे होते. या करंजीतील आंब्यापैकी लेकरांनो लक्ष द्या, तीन छेद चार आंबे बाहेर काढले. मग बाहेर काढलेल्या आंब्याची संख्या किती हो सर? शहाण्णव गुणिला तीन छेद चार करा. अशा पद्धतीची मांडणी करा. हा भाग लेकरांनो चोवीस न जातो, चोवीस चौक शहाण्णव. आता चोवीस आणि तीन यांचा गुणाकार अर्थात बहात्तर आंबे बाहेर काढले. ओके, आता बाहेर काढलेल्या आंब्याचे सारखे आठ वाटे केले म्हणून बहात्तर हे आंबे आहेत बाहेर काढलेले, याला आठ न भागा, हे वाटे आहेत. हा भाग नऊ न गेला सर, त्याचा अर्थ प्रत्येक वाट्यात प्रत्येक वाट्यात एकूण नऊ आंबे असतील. हे या प्रश्नाचं उत्तर आहे. पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं. ओके. अपूर्णांकावरील शाब्दिक उदाहरणे, अपूर्णांकावरील शाब्दिक उदाहरणे आणि संकीर्ण प्रश्न संच ह्या माझ्या प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये स्पर्धा परीक्षा देणाऱ्या बांधवांनी विचारल्या अशा अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.